स्वामी विचार एक खास संदेश प्रत्येक स्वामी भक्तांसाठी. स्वामींचे प्रेरणादायी विचार, मार्गदर्शन आणि भक्तिमय संदेश घेऊन आम्ही आलो आहोत तुमच्यासाठी. स्वामींचा आजचा विचार तुमच्या जीवनात सकारात्मकतेचा नवा प्रकाश आणो हीच सदिच्छा. असेच नवीन विचार आणि संदेश ऐकायचे असतील तर कृपया आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. स्वामींची कृपा आपल्यावर सदैव राहो हीच प्रार्थना. कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. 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 श्री.